काल पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील गुरसाळे या गावातील वस्तीवर असलेल्या एका छोट्याशा कॅनल असलेल्या ठिकाणी ठराविक लोकांसाठी एका पुलाचं निविदा निघून या पुलाच्या कामाचं <clears throat> काल माढा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार रणजित सिंह यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. एकंदरीत पाहता माढा मतदारसंघात आजही रस्ते नसल्याचं लोकप्रतिनिधींच्या नावे खडे फोडताना दिसून येत आहे. मग ज्या ठिकाणी खरंच गरज असते त्या ठिकाणी मात्र लोकप्रतिनिधी काम करत नसल्याचं देखील पाहावयास मिळत आहे. या नदीत आणि या जो कॅनल आहे, जो पूल बांधण्यात आला आहे तो तब्बल 50 ते 60 लाख रुपयांची देखील मंजुरी दिली गेली असल्याची देखील माहिती मिळते आहे. हा एकच पूल नाही तर तब्बल ते असे 4 पूल बांधण्यासाठी त्याची निविदा देखील असल्याची माहिती रणजित सिंह यांच्या देखील काल दिली गेली आहे. मग त्यासाठी कोट्यावधी रुपयांची देखील वर्क ऑर्डर देखील दिली गेली आहे. याचं का असं की याच कामात देखील आणि हे काम देखील चालू असल्याचं देखील दिसून येतं आहे. जर या ठिकाणी बांधण्यात येत असलेल्या पुलासाठी 50 ते 60 लाख रुपयांची देखील खरंच एवढी गरज आहे, एवढी मोठी रक्कम आवश्यकता आहे का? याची दुसरी बाब म्हणजे गेल्या काही वर्षांपूर्वी अगदी 10 मीटरच्या माझ्या अंतरापुढे आणि काही मीटरच्या पाठीमागे याच कॅनलवरती लोखंडी पूल उभा गेला असल्याचं दिसून येत आहे. मग या पुलाची गरजच काय? मग काही लोकांच्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून किंवा आपल्या कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी किंवा काही टक्केवारीसाठी तर हे नसेल, हे कशावरून? दुसरं असं की या छोट्याशा कॅनलला पाणी किती दिवस येतं हेही तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. याबाबत आम्ही सर्व बाबी तपासून असं एक ना अनेक संबंधित घटना देखील पुढे आणणारच आहोत. खरं तर लोकप्रतिनिधी असलेले यांनी देखील ह्या बाबी तपासून खरंच लक्ष देणे गरजेचं आहे. राजकीय फायद्यासाठी एक ना अनेक बाबी घडत असतील तर ते सुद्धा तेवढंच जनतेच्या दृष्टिकोनातून सपसेल ठरत फेल ठरत असल्याची भावना जनतेमधून व्यक्त होत आहे. पाहूया येणाऱ्या काळात असे एक ना अनेक प्रकार उघडकीस आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणारच आहोत. कॅमेरामन सहासह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, गुरसाळे.